श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय तिसरा. बाळ श्रीपादांचा वर्धापन दिन. श्रीपाद प्रभूंच्या प्रत्येक वर्षीच्या जन्मदिनी घरची सर्व मंडळी आजोळी श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी भोजनासाठी आमंत्रित असे. याचप्रमाणे बाळ श्रीपादांच्या दुसऱ्या वर्षी जन्मदिनानिमित्त ते सर्व आजोळी गेले होते. आजोबा श्रीपादांना मांडीवर घेऊन त्यांचे तळपाय पाहत होते. अशा प्रकारे त्यांनी पूर्वी अनेक वेळा श्रीपादांचे तळपाय पाहण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांना अनेक वेळी कोटी कोटी सूर्याच्या तेजस्वितेचा अनुभव आला होता आणि ते बाळाचे पाय पाहू शकले नव्हते. परंतु आज असे घडले नाही. बापन्नाचार्युलूला श्रीपादांच्या तळपायावर शंख, चक्र आदी चिन्हांचे दर्शन झाले. बाळ श्रीपाद प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांचा अवतार आहेत हे सिद्ध करण्यास ही चिन्ह पुरेशी होती. आजोबांनी त्या दिव्य चरणांचे मोठ्या कौतुकाने चुंबन घेतले. हा बालक श्री दत्तात्रयांचा अवतार आहे हा त्यांचा विश्वास अधिक दृढ झाला. या दिव्य दर्शनाने त्यांचे अष्टभाव जागृत झाले आणि नेत्रातून आनंदाश्रू ओघळू लागले. ते बाळ श्रीपादांच्या गालावर पडले आणि सूर्याच्या कोवळ्या किरणात मोत्याप्रमाणे चमकू लागले. आजोबांनी ते आपल्या उत्तरीयाने हळुवारपणे टिपले. यावेळी बालक श्रीपाद आजोबांस म्हणाले, आजोबा, तुम्ही सौरमंडळातून शक्तिपात करून जी शक्ती श्रीशैल्यस्थित मल्लिकार्जुन शिवलिंगात आकर्षून घेतली होती, त्याचवेळी ती शक्ती गोकर्ण, महाबळेश्वर आणि पादगया स्थित असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयाच्या ठाईसुद्धा आकर्षित झाली होती. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, प्राणीमात्रातून जी अनिष्ट स्पंदने निघतात ती माझ्यामध्ये लय पावतात आणि जे माझे भक्त आहेत त्यांच्याप्रती शुभ स्पंदनाचे प्रसारण होते. हे माझ्या संकल्पानुसार घडते. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे, त्यामुळे त्याच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. बालक श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, मी केवळ सोळा वर्षाचा होईपर्यंत आपल्या घरी राहीन. त्यानंतर मुक्तीची इच्छा करणाऱ्या मुमुक्षूंना अनुग्रह देण्यासाठी घराचा त्याग करीन. माझ्या नंतरचा अवतार श्री नृसिंह सरस्वती या रूपात असेल. हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप नित्य सत्यरूप असे राहील. नृसिंह सरस्वती अवतारातील कार्यभाग संपवून श्रीशैल्याजवळ असलेल्या कर्दळी वनात तीनशे वर्ष तपस्या करीन. नंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर म्हणजे सध्याचे अक्कलकोट या स्थानी प्रकट होईन. या अवतारांच्या समाप्तीनंतर तेथील वटवृक्षात माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिकार्जुन शिवलिंगात विलीन होईल. केवळ दोन वर्षाच्या बालकाच्या मुखातून निघालेले वक्तव्य ऐकून आजोबा बापन्नाचार्युलू अत्यंत आनंदित झाले. तसेच त्यांच्या आश्चर्याला सीमा राहिल्या नाहीत. बाळ श्रीपादांचा वाढदिवस मोठ्या थाटाने साजरा झाला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय तिसरा समाप्त.